नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायतीमध्ये ठेकेदारामार्फत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांचे गेल्या अनेक वर्षापासून शोषण सुरू आहे. किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार न देता ठेकेदारांकडून तुटपुंजा पगार देण्यात येत आहे. तसेच कामगारांच्या ई पी एफ व ई एस I सीची रक्कम देखील भरली जात नाही. या अन्यायाविरोधात जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्यतर्फे सतत आंदोलन सुरू आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कुर्डुवाडी येथील प्रांत कार्यालयासमोर कुर्डुवाडी नगर परिषदेतील कंत्राटी कामगारांनी आपला मागील पाच महिन्यांचा पगार न मिळाल्यामुळे तसेच गेल्या बारा वर्षापासून किमान वेतनाच्या फरकाचा पगार व ई पी एफची थकबाकी न मिळाल्यामुळे आक्रोश व्यक्त करत अर्धनग्न धरणे आंदोलन केले. जन आक्रोश सोशल असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांनी सांगितले की, राज्यातील बहुतांश ठेकेदारांकडे मनुष्यबळ पुरवण्याचा परवाना नाही, कामगारांना पगारपत्रक देण्यात येत नाही, बँक रिसीट आणि E P F, E S I C भराव्याचे पुरावेही उपलब्ध नाहीत. ठेकेदारांकडून बोगस बिलांच्या माध्यमातून शासनाची दिशाभूल केली जात आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठेकेदारी पद्धतीमुळे कामगारांचे प्रचंड शोषण होत असून शासनाने तत्काळ हस्तक्षेप करून या कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा, अशी मागणी श्री कांबळे यांनी केली. त्यांनी पुढे सांगितले की, गेल्या तीन वर्षापासून आम्ही धरणे, उपोषण, आंदोलन आणि शासन दरबारी पुराव्यानिशी तक्रारी दाखल करत आहोत, मात्र अद्यापही न्याय मिळालेला नाही. सरकारने या गंभीर प्रश्नावर तातडीने लक्ष घालावे. राज्यातील कंत्राटी कामगारांमध्ये तीव्र संतापाची लाट असून शासनाकडून तातडीची कार्यवाही न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा जन आक्रोश सोशल असोसिएशनने दिला आहे.
विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
का आमचं फसवून बॉन्डवर अंगठं घेतलं. अं, इंदुबाई दुला इंदुबाई तुकाराम कांबळे, क- कुर्डवाडी उर्ड कुर्डवाडी नगरपालिका. तिथं आमचं फसवून बॉन्डवर अंगठं घेतलं. दोन महिन्याचा पगार देतो म्हणून आम्हाला एकच महिन्याची दिले नाही पगार. जा कामदार काम करतो तो सफाई कामदार आहोत नगरपालिकेचं झाडवालं. अंगठं घेतलं आमचं त्या जपारनं जपारनं घ्यायला लावलं बॉन्डवर अंगठं.
ते जोगदंड साहेबांना म्हणला पगार देतो दोन दोन महिन्याच्या म्हणून जपार आमचं अंगठ घ्या लावलं, तिकीट लावली. आम्हाला काय पगार बी नाही, काहीच नाही, रिकामा हाकलून दिलं बघा.
जात आहे तर हाकलून देते ते, इकडं जावा तिकडं जावा म्हणून.
तिकडं जावा इकडं जावा म्हणून म्हणून
साहेब लोक शिवसाहेब पशी पण गेलं तर ती पण तशीच म्हणते ते.
पहिले किती दिलं तुम्हाला?
शिव बी म्हणलं ठेकेदारचा तुम्ही तुमचा पगार
पहिले किती पगार दिले? पहिले किती पगार दिले तुम्हाला?
सहा हजार दिले त्याला, सहा हजार पाच हजारानं
सहा हजारानं, चार हजारानं, पाच हजार महिना पुढं असला तरी.
खाडा लावू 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 तेवढ्यांना पगार दिले.
म्हणजे सगळ्यांना चार पाच हजारच पगार दिला.
हा.
हा हा
मग असं काय ते सांगाय तुमची व्यथा तुम्ही मांडा की.
हे काय असंच आहे, काय पगार देत नाही ते टायमाला, हाकलो हाकलो देते ती,
प्रांतबाई मॅडम पशी पण आलो, त्यांनी पण मनावर घेतलं नाही, तिथं पण अर्ज दिलता.
घेतलं नाही आमचं. मला बाय म्हणा
मग आता तुम्हाला काय पगारी दिली नाही ते ना?
नाही
नाही दिलं.
पगार दिले नाही ते आमच्या दोन दोन महिन्याचे
कामावर तर आहे का?
नाही कामाला बी नाव,
काम बी नाही ते आम्हाला, कामाला बी हाकलले सहा महिने झाले.
कामाला बी आम्हाला माझ्या आता वय व्हायला लागलंय, तुमचं काम नाही.
काय पण कोणी साहेबांना सांगा की नाव
त्या बॉन्डवरच काय त्या चप्परला घेतले त्या मुसलमानाने. जोगदंड साहेबांना सांगितलं, त्यानं बॉन्डवर सह्या करायला लावल्या, पगार देतो म्हणला दोन दोन महिन्याच्या,
जोगदंड साहेब, अतुल शिंदे.
राहिलेल्या दिल्या नाही ते.
आणि काही दिलं नाही. बुवा म्हणला पी एफ बी एफ माग नका आणि पगार दोन दोन महिन्याच्या देतो म्हणला. म्हणून आम्ही जोगदंड साहेब
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
जोगदंड साहेब.
म्हणा की मावशी, कोणाचं नाव घ्या की.
जोगदंड साहेब ती होते, अजून अतुल शिंदे पण होत ना.
गोलबाई देशमुख, अतुल शिंदे, जोगदंड साहेब
तुम्ही काय ते तुम्ही सांगा तुमची व्यथा.
आम्ही अडाणी बाय, आमच्याकडून कशावर सह्या घेतलेल्या ती पण माहित नाही, आणि काय केलेलं पण माहित नाही त्यांनी.
यांनी ती म्हणले सगळ्या पोरावाने ह्याला केलं ते म्हणून आम्हाला करायला लावलं.
ते बोंड पण दावले नाही. वाचून माघारी आणून देतो म्हणलं तरी नाही.
त्यानं आम्हाला ही काढून द्या म्हणलं तर दिलं नाही त्यानं.